एक दरारा दिसून येत होता त्याच्या. खट्याळ हसू ओठांवर पसरत होतं. शिवाय वृंदा जी आहे ती पास झालेल्याची खुशी तर होतीच त्यांना. तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये सदाशिवरावांना कधीच बाहेरच्या बाकडावर बसवून ठेवलं होतं. एक दीड तास होऊन गेला तरी त्यांची भेट जी आहे ती ऑफिसरसोबत करून दिली नव्हती. आधीच अनिलचा राग आणि त्यात आता हे असं वाटतंय वाट बघायला लावणं, त्यामुळे तर आता ते रागात पेटूनच उठले होते. रागात उठून ते आत जाणार की त्यांच्या कानावर ओळखीचा आवाज जो आहे तो पडतो. त्याचनंतर तशी भीतीने लहर देखील येऊन जाते त्यांच्या अंगावरती. भीतभीतच ते मागं वळून बघतात तर समोर अनिल त्याच्या कातील स्टाईलमध्ये त्यांच्याजवळ येत होता. तर त्यांच्या ओठांवरच खट्याळ मिश्किल हसू बघून सदाशिवरावांची भीतीने गाळण झाली होती. <clears throat> अरे सदाशिवराव, तुम्ही इथे? वाट चुकला की काय? अनिल आश्चर्यचकित झाल्यासारखं आता त्यांना दाखवतो. म्हणजे सगळं नाटकच हो. सदाशिवराव मात्र फक्त त्यांच्याकडे बघत राहिले होते. अच्छा अच्छा, तुमच्या जोडीदाराला भेटायला आला आहात काय तुम्ही? तर पण इथे तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुमचा जोडीदार इथे नाहीये. तर तुमच्या जोडीदाराने गुन्ह्याची PhD केली आहे, म्हणूनच त्यांना स्पेशल ट्रीटमेंट जी आहे ती देण्यासाठी जीवाच्या कोर्टात घेऊन गेले आहेत. तुम्हाला त्यांना आधीच भेटायचं असेल तर तुमची सोय जी आहे ती करून देतो मी. मस्त गळ्यात पडून भेटा तुमच्या जोडीदाराला. चालेल. अनिरुद्ध म्हणजेच अनिल जो आहे तो सगळं काही त्यांच्या डोळ्यात बघून बोलत होता. शेवटी तर तो त्यांच्या खांद्यावर हात ठेवत तसे सदाशिवराव घाबरून दोन पावलं लांब जातात. तुम्ही इथे कसं काय? त्यांना अजून पण हे समजलं नव्हतं की अनिल इथे पोहोचलाय कसा. त्याला कसं समजतं की आपण इथे आलो आहोत? हो अहो मी तर माझ्या मित्राला भेटायला आलो होतो. हा बघा, हा माझा मित्र IPS Mayur Yadav, आपल्या देवगिरी गावचा राहणारा आहे हा. काय रे मयूर? अनिल आता इन्स्पेक्टरच्या शेजारी जाऊन उभा राहतो आणि सदाशिव रावांच्या चेहऱ्याकडे बघतो तर त्याच्या चेहऱ्याचा एक तर फार रंग उडाला होता. आता कुठे त्यांच्या लक्षात आलं होतं की अनिल नक्की तिथे कसा पोहोचला. धडधडतच ते मागच्या बाकडावर आदळतात. एक चाल एक चाल अनिल त्यांची धमकी जी आहे ती यशस्वी होऊ देत नव्हता. तर काय सदाशिवराव, अहो मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना, तुमचं डोकं चालवायची गरज नाहीये. मुकाट्याने जेवढं मी सांगतोय तेच करायचं. बरं.
तर इथे मस्तीत लईच तुमच्या अंगात आली आहे. अनिल समोर बसलेल्या सदाशिवरावांच्या नजरेला नजर भिडवत त्यांच्या कारनामांचा पान उतारा जो आहे तो करत होता. तर सदाशिवराव त्याला समोर बघून याच संभ्रमात होते की अनिलला कशी समजली होती की त्यांची पुढची चाल. आईला इथे इथे पण आलं का? मागच लागलं आहे हे यादवांचं शेंडफळ. माझ्या याला अजूनही नडायचा प्रयत्न केला ना सदाशिव राव, हे सगळ्या गावासमोर फाडून ठेवलं तुम्हाला. जरा धीर घ्या, आज दिवस त्याचा आहे, त्याचनंतर एक दिवस तुमचा पण नक्कीच येईल. अनिल जो आहे तो आता इथे बघत सदाशिवरावांकडे मनातच विचार करू लागतात. त्याचनंतर काय म्हणणं आहे तुझं, काय करायला पाहिजे मी? सदाशिवराव आता सगळं जे आहे ते सरळ अनिरुद्धच्या पायात बसायला पण तयार होतात, पण याचा वसपा ते नंतर नक्कीच अनिलकडून काढून घेणार होते. आता कसं मनातलं बोललात, जास्त काही नाही करायचं. काय आहे, तुम्हाला फक्त एक पोस्टर छापायचं आहे आणि तो पोस्टर जो आहे तो तुमच्या वेशीवर लावायचा आहे आणि असे किमान 5 पोस्टर बनवायचे आहेत आणि तुमच्या गावात मोक्याच्या जागेवर लावायचे आहेत. त्याचनंतर आता त्यांच्या शेजारी इथे अनिल सदाशिवरावांकडे बघतच त्यांच्या शेजारी जो आहे तो बसतो. त्यांचं बोलणं ऐकून सदाशिवराव विचारात पडले होते. कसला पोस्टर बनवायचा आहे? ते थोडं बिचकतच अनिलला विचारतात. हेच की दुनियाला तुम्ही स्वतः सांगायचं की तुमची नात आणि माझी बायको दामिनी किती कर्तबगार आहे, ते किती हुशार आहे. तालुक्यातली पहिली मुलगी आहे जी UPSC मध्ये फर्स्ट रँकने पास झाली आहे. त्यासाठी तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर आता एवढंच बास, हवं तर मजकूरही मी लिहून देतो तुम्हाला, तेच दिसलं पाहिजे पोस्टरवर. अनिल आता बोलतो. ते त्याचं बोलणं कमी आणि धमकी जास्त वाटत होती सदाशिवरावांना. काय त्या कार्टीचं अभिनंदन मी करू? हे शक्यच नाहीये, मी हे कधीच नाही करणार. ते पुढे काही बोलणार की अनिल जो आहे तो त्यांच्याकडे रोखून बघतो. तसे सदाशिवराव त्यांचे शब्द अडवतात. नीट विचार करून सांगा मला सदाशिवराव, तोपर्यंत मी माझ्याकडे एक व्हिडिओ आहे तो माझ्या मित्राला दाखवतो. अनिल बोलून उठत असतोच की क्षणाचेच विलंब न करताच आता सदाशिवराव जे आहे ते ताडकन उभे राहतात. मी छापतो पोस्टर, व्हिडिओ दाखवतो. ऐकूनच त्यांची होती तेवढी सगळी फाटली होती.
ते आता अनिलला हलक्यात घेण्याची चूक करू शकत नव्हते. अरे वा, चांगलीच गोष्ट आहे मग ही. आज संध्याकाळपर्यंत हे काम झालं पाहिजे, होईल ना? अनिल जो आहे तो अनिरुद्ध खोचक बोलतो. त्याच्या बोलण्याचा धाक सदाशिवरावांना चांगलाच समजला होता. तसं ते काही न बोलता फक्त हो मध्ये मान हलवत होते आणि बाहेर जायला लागतात. या अनिरुद्धच्या चेहऱ्यावर विजयी हास्य पसरतं. नाही, तुम्हाला तुमच्यातला कमीपणा दाखवून दिला नाही मी तर नाव नाही सांगणार अनिरुद्ध यादव. तुम्हीही स्वतःला लाज वाटेल माझ्या दामिनीकडे. तर दामिनी समोर येऊन उभा राहिला. सदाशिवराव अनिल मनातच त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बोलतो. डोळ्यात भयंकर राग दिसत होता त्यांच्या. आता त्याला फक्त हे बघायचं होतं की त्याने चालू केलेला जो काही खेळ आहे तो सदाशिवराव कुठपर्यंत घेऊन जात आहेत. त्याचनंतर आता दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे यादव घराची सकाळ चालू झाली होती. महिला मंडळ स्वयंपाकघरात नाश्ता जेवणाची तयारी करत होते, तर बाकी सगळे बाहेर बसून कोणी गप्पा मारत होतं तर कोणी आपल्याच कामात गुंग होतं. एक अनिल मात्र दरवाजाकडे नजर लावून बसला होता, जणू कोणाची तरी आतुरतेने वाट बघत होता. तो त्याच्याच विचारात मग्न होता तेव्हा दामिनी त्याच्या शेजारी येऊन उभी राहते. अहो चहा. दामिनी त्याला आवाज देते. पण ही जी काही अनिल आहे, हा जो काही अनिल आहे तो म्हणतो की काय, त्याच्या विचारातून तो बाहेर पडत नव्हता. मोबाईल हातातला जो आहे तो गोल गोल फिरवत त्याचा विचार चालूच होता. <clears throat> Damini बाजूला उभी राहून आवाज देत होती, हे पण त्याच्या लक्षात येत होतं. अहो, त्याला आवाज देता देता दामिनी एकदम त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तसा एवढा वेळ विचारात हरवलेला अनिल जो आहे तो दचकूनच ती बाजूला बघते तर त्याचं पाखरू एखाद्या टवटवीत फुलासारखं एकटक त्याच्याकडे जे आहे ते बघत होतं. <clears throat> Anil तर क्षणभर तिच्याकडे बघतच राहतो. त्याचनंतर आता काय झालं, एवढं काय झालं धचकायला, ती विचारते. आणि कसला एवढा विचार चालू होता तुमचा की मी बाजूला येऊन बसले तरीसुद्धा तुम्हाला सगळं काही समजलं नाही? दामिनी अनिलकडे नजर रोखून बघत बोलते. <clears throat> त्याचनंतर आता इथे ही जी काही आणि तिची ती नजर आणि आवाजातला जो काही रोब आहे तो बघून अनिल भानावर येतो. काही नाही, ते आपलं आता इलेक्शन जवळ आलं आहे ना, तर तेच प्रचाराचा विचार करत होतो. अनिल तिच्या हातातून चहाचा कप घेत बोलतो. तो चहाचा एक एक सीप घेऊ लागतो. बराच वेळ झाला तरी दामिनी जी आहे ती तिथेच उभी होती. हे बघून अनिल तिच्याकडे बघतो तर आता ती कसल्याशा विचारात हरवलेली त्याला दिसते. तसं त्याच्या कपाळावरच्या आट्या ज्या आहेत त्या पडतात. दामिनी, काय झालं? आता तू कसला विचार करत आहेस? अनिल जो आहे तो तिच्या हातातील बांगड्यांना हलकासा स्पर्श करत तिला विचारतो. तशी दामिनी त्याच्याकडे बघू लागते. या इलेक्शनमुळे ट्रेनिंग पुढे ढकललेले हे बरं झालं, पण एक अर्थी वाईट पण झालं इलेक्शन आहे ते. दामिनी नाराज होत बोलते. वाईट? वाईट काय आहे? काय झालं? अनिलच्या कपाळावर आता जास्तच आठ्या पडल्या होत्या. इलेक्शनमुळे आता तुम्ही दिवस दिवसभर बाहेर राहणार ना? काय ते तुमच्या प्रवास प्रचारासाठी आमच्यासाठी आता तुम्हाला वेळ नाही भेटणार, हो की नाही? दामिनी अशी वैतागून बोलते की तिच्याकडे बघून अनिलला हसायलाच येतं. किती गोड तक्रार करत होतं त्याचं पाखरू त्याच्याजवळ आणि तक्रार पण त्याचीच. अनिलच्या चेहऱ्यावर हसू बघून जी आहे ती दामिनी जास्त चिडते. चिडून ती त्याला एक रागीट लूक देते आणि सरळ आत निघून जाते. अनिलला तर तिला आवाज द्यायला पण वेळ मिळत नाही, कारण तिचा चिडलेला चेहरा बघून क्षणभर अनिल तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिला. सगळ्यांकडे एक नजर टाकून तो हळूहळूच उठून रुंदाच्या मागे किचनमध्ये निघून जातो. किचनच्या दरवाजातून तो आत डोकावतो. बघतो तर त्याला किचन कट्ट्यासमोरच दामिनी भांडी गोळा करताना दिसली. बहुतेक भांडी साफ करण्यासाठी गोळा करत असावी. तिला एकटं बघून अनिल एक नजर परत मागे वळून बघतो आणि किचनमध्ये पाय टाकतो. हळूवार आता पावलं टाकत तो दामिनीच्या मागे जाऊन उभा राहतो. तिला तर समजतं पण नाही की ही अनिल तिच्या मागे येऊन उभा राहिला आहे. ती तिच्या कामात गुंग होती तेव्हा अनिल अलगद त्याला त्याचा हात पाठीवर जाणवताच दामिनी गोठून जाते. झटका लागावा तशी मागे वळून बघते तर ती मागे वळते तसा अनिल जो आहे तो पटकन तिच्या कमरेत हात घालत तिला स्वतःकडे खेचतो.
हलक्या अंगाची दामिनी ती पटकन अनिलच्या मिठीत जाऊन विसावते. एक मिनिट कोणी कोणाशी काही बोलत नाही. नंतर अनिलच खाली वाकून तिच्याकडे एक नजर बघतो, तर त्याचं पाखरू जे आहे ते लाजून त्याच्या हृदयाजवळ चेहरा लपवून बसलं होतं. तिला बघून अनिलच्या गालावर हसू आलं. निरागस रागवत पण येतं असं नव्हतं दामिनीला. त्याचनंतर गालावर परत हसू येतं. तर क्षणभराचा तिचा जो काही रुसवा आहे त्याने फक्त मिठीत घेतलं तर भुरकन उडून गेला. आणि तिच्या उलट नवल म्हणजे तिचा जो काही क्षणभराचा रुसवा जो आहे तो सरपंच साहेबांना पण सहन होत नव्हता. ती रुसली आणि काय ते उठून तिच्या मागे तिला मनवायला गेले, नाहीतर कधी होईल काही. अनिल जो आहे तो त्याच्या मिठीत लपून बसलेल्या दामिनीकडे बघत अलगद तिच्या गालावर आलेल्या केसांचा बटा कानामागे सारत तिचा चेहरा जो आहे तो हाताच्या ओंजळीत पकडतो. दोघांची नजर जी आहे ती आता नजर एक होते आणि क्षणभर दोघे एकमेकांकडे बघतच राहतात. तर आता इथे रुसायला काय झालं तुला? तुला ही गोष्ट चांगल्या प्रकारे माहीत आहे ना दामिनी? बाकी सगळी दुनिया एका बाजूला आणि माझी दामिनी एका बाजूला. माझ्या काळजातलं तुझं पारडं नेहमीच जड असेल दामिनी. माझा एक वेळ काय, माझं पूर्ण आयुष्य तुझ्यावर ओवाळून टाकलं आहे मी. एका पायावर तयार आहे मी. हवं तर तू टेस्ट करून घेऊ शकतेस माझी. अनिल अगदी इंटेन्स नजरेने दामिनीच्या डोळ्यात बघत बोलतो, पण त्याची ती एकटक नजर आणि वरून त्याच्या ओठावर आलेले शब्द ऐकून बिचारी दामिनी पण आता फार गोरीमोरी होऊन लाजते. लाजून पटकन नजर वर चोरून घेत ती त्याच्या मिठीत बाजूला होण्याचा जो काही प्रयत्न आहे तो तिचा सुरूच असतो. चेहऱ्यावर लाजेची पसरलेली ती लाली स्पष्ट दिसून येत होती. आता तिचं लाजणं अनिलच्या काळजाचा ठाव घेणार नाही शक्य आहे का हे? तिची जी काही सुटण्यासाठीची चाललेली धडपड बघत अनिल तिला जास्तच जवळ ओढून घेत सरळ किचनच्या बाजूला भिंतीवर टेकतो. आणि आता दोघांमध्ये हवा पास होईल एवढंच अंतर नव्हतं, पण अनिलची जी काही ही स्टेप बघून दामिनी मोठे डोळे करून त्याच्याकडे बघून हसू लागते. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.